नमस्कार, R S T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पावसाने हजेरी लावली असून या पहिल्याच सलामीच्या पावसामध्ये परळीहून अंबाजोगाईकडे जाणाऱ्या व मौजे कन्हेरवाडी लगत असलेला पूल पहिल्याच पावसामध्ये खचल्यामुळे या ठिकाणची वाहतूक व्यवस्था ठप्प झाली असून परळीवरून अंबाजोगाईकडे जाणाऱ्या व अंबाजोगाईकडून परळीकडे येणाऱ्या सर्व वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आहे. या ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे पूल खचल्यामुळे परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. पाहूया. R S T C news network, Parli.